मंडळी, नुकत्याच आटोपलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात लागलेले निकाल हे देशभरात चर्चेचा विषय ठरलेले आहे. तसेच या निकालांचं विश्लेषण आणि कारणमीमांसा वेगवेगळ्या पातळीवर सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात थेट लढत झाली होती. त्यामध्ये महाविकास आघाडीने एकूण अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा जिंकत दणदणीत यश मिळवलं. त्यातही महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं मिळवलेलं यश विशेष उल्लेखनीय होतं. sharad pawar यांच्या पक्षानं लोकसभा निवडणुकीत लढवलेल्या दहा जागांपैकी आठ जागांवर विजय मिळवत सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला होता. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला मिळालेल्या या यशामागे अनेक कारणं आहेत. त्यापैकी महत्त्वाचं कारण म्हणजे शरद पवार यांनी केलेलं निवडणुकीचं अचूक नियोजन आणि आपल्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीत उभारलेल्या विविध संस्था आणि त्याद्वारे निर्माण केलेले हितसंबंधीय गट हे होते. अगदी वर्षभरापूर्वी पक्षात उभी फूट पडून चाळीसहून अधिक आमदार साथ सोडून गेल्यानंतरही संस्थांच्या जाळ्यामधून जोडलेली माणसं शरद पवार यांच्या उपयोगाला आली आणि त्याची परिणती लोकसभा निवडणुकीतील विजयामध्ये झाली. शरद पवार यांनी राजकारणाव्यतिरिक्त इतर कुठल्या कुठल्या संस्थांचं अध्यक्षपद सांभाळलंय आणि त्याचा या निवडणुकीत कसा काय त्यांच्या पक्षाला फायदा झाला याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख असलेल्या शरद पवार यांनी मागच्या पन्नास वर्षांमध्ये महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणावर प्रभाव टाकतानाच महाराष्ट्रातील विविध सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, सहकारी आणि क्रीडा क्षेत्राशी संबंधित संस्थांमध्ये भरीव योगदान दिलेलं आहे. शरद पवार हे जेवढे राजकारणात गुंतलेले असतात तेवढेच ते कला, क्रीडा, साहित्य आदी क्षेत्रातील मंडळींसोबत रमतात. तसेच या क्षेत्रांच्या विकासासाठी त्यांनी आपल्या परीनं योगदानही दिलेलं आहे. महाराष्ट्रातील कबड्डी, कुस्ती आदी क्रीडा संघटनांपासून ते मुंबई क्रिकेट संघटना, बी सी सी आय आणि I C C एवढ्या क्रिकेट संस्थांचं अध्यक्षपद शरद पवारांनी भूषवलं आहे. तर साहित्य आणि सांस्कृतिक क्षेत्राशी संबंधित संस्थांमध्येही शरद पवार यांनी विविध पदांवर काम करून आपलं योगदान दिलं आहे. बारामतीमधील विविध शैक्षणिक संस्थांसोबतच महाराष्ट्रातील अग्रगण्य शिक्षण संस्था असलेल्या रयत शिक्षण संस्थेचं अध्यक्षपदही शरद पवार यांनी भूषवलेलं आहे. विद्याप्रतिष्ठान बारामती, कृषी विकास प्रतिष्ठान बारामती, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे अशा काही प्रमुख शैक्षणिक संस्थांमध्ये शरद पवार यांचा सक्रिय सहभाग आहे. याबरोबरच राजकारणाव्यतिरिक्त शरद पवार यांनी ज्या क्षेत्रात भरीव कामगिरी केली आहे ते म्हणजे सहकार क्षेत्र. राज्यात विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये विणल्या गेलेल्या सहकारी संस्था, सहकारी साखर कारखाने यांच्या जाळ्यामध्ये शरद पवार यांचं योगदान महत्त्वाचं राहिलेलं आहे. या संस्थांच्या माध्यमातून शरद पवार यांनी गावोगावी आपल्या कार्यकर्त्यांची एक फळी निर्माण केलेली आहे. मागच्या अनेक दशकांमध्ये शरद पवार यांच्या राजकारणाचा ही फळी हा मोठा आधार राहिलेला आहे. तसेच या लोकसभा निवडणुकीमध्येही या सहकार क्षेत्रातील फळीमधील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची शरद पवार यांना मोठी मदत झाली आहे. राजकीय क्षेत्राशिवाय विविध क्षेत्रातील संस्थांमध्ये असलेल्या सहभागाचा आणीबाणीच्या प्रसंगी कसा वापर करता येऊ शकतो हे शरद पवार यांनी या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं.
सहकार, शिक्षण, क्रीडा आणि सांस्कृतिक संस्थांच्या माध्यमातून शरद पवार यांनी पश्चिम महाराष्ट्रासह राज्याच्या विविध भागात त्यांच्या समर्थक पाठीराख्यांची आणि पदाधिकाऱ्यांची भक्कम फळी उभी केलेली आहे. मागच्या अनेक निवडणुकांमध्ये या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या जोरावर शरद पवार यांनी अनेक निवडणुकांच्या निकालांमध्ये चमत्कार घडवून दाखवलेला आहे. आताही ajit pawar यांनी बंड करून पक्ष फोडल्यानंतर शरद पवार संपले असा दावा त्यांचे विरोधक करत होते. मात्र आमदार खासदार गेले तरी माझे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत असं विधान शरद पवार यांनी केलं होतं. तसेच स्वतःसमोर आणि पक्षासमोर मोठं आव्हान उभं राहिलेलं असताना शरद पवार यांना पायाला भिंगरी लावल्यासारखं आपलं प्रभाव क्षेत्र पिंजून काढलं. जुन्या सहकाऱ्यांच्या भेटी घेतल्या, दुरावलेल्यांना जवळ केलं, निष्क्रिय झालेल्यांना पुन्हा सक्रिय केलं आणि लोकसभा निवडणुकीवेळी कामाला लावलं. याशिवाय साहित्यिक आणि सामाजिक क्षेत्रात असलेल्या आपल्या वावराचाही शरद पवार यांनी उत्तम प्रकारे वापर करून घेतला. लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांना त्यांच्या असलेल्या उत्तम संबंधांमुळे सामाजिक, सांस्कृतिक आणि साहित्यिक क्षेत्रातील बुद्धिजीवी वर्गाकडूनही बऱ्यापैकी सहानुभूती मिळाली. त्यामुळे शरद पवार गटाच्या बाजूने वातावरण निर्मिती होण्यास त्याची बऱ्यापैकी मदत झाली. शरद पवार यांचा विविध संस्थांमध्ये असलेला वावर सर्वाधिक उपयुक्त ठरला तो बारामती मतदारसंघात. शरद पवारांविरोधात बंड करून ajit pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पाडली होती. त्यानंतर लोकसभा निवडणुकीत पत्नी सुनेत्रा पवार यांना सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उमेदवारी देत ajit pawar यांनी मोठं आव्हान उभं केलं होतं. त्यामुळे बारामतीमधील लढत अटीतटीची होणार, ही निवडणूक सुप्रिया सुळे यांना जड जाणार असं बोललं जात होतं. मात्र शरद पवार यांनी आपल्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीत बारामतीमध्ये उभ्या केलेल्या संस्था, त्या माध्यमातून उभी केलेली माणसं, त्यांच्या भेटीगाठी घेतल्या, ज्यांच्याशी त्यांचं अनेक वर्ष पटलं नाही अशा अनेकांशीही त्यांनी ऐनवेळी संवाद साधून बेरजेचं राजकारण केलं, जी की त्यांच्या आजवरच्या राजकारणाची सगळ्यात मोठी जमेची बाजू राहिलेली आहे. असं म्हणतात की शरद पवार हे मित्र असो वा शत्रू, कोणासाठीही त्यांच्या घराचे दरवाजे कायम उघडे ठेवतात. त्यामुळेच की काय अजितदादांसोबत गेलेले अनेक आमदार आजही शरद पवार यांच्या संपर्कात आहेत आणि कधीही ते शरद पवार गटात माघारी परतू शकतात असं म्हटलं जात आहे. अजितदादा सोडून गेल्यापासून बारामतीमध्ये शरद पवार यांच्या बाजूने एक भावनिक असं वातावरण तयार झालं. तसेच त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर मतदान हे सुप्रिया सुळे यांच्या बाजूने वळलं आणि त्यांचा मोठ्या मताधिक्याने विजय झाला. आता काही महिन्यांनी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्येही शरद पवार यांचं संस्थात्मक राजकारण हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटासाठी उपयुक्त ठरण्याची शक्यता आहे. शरद पवार हे त्यांच्या संस्थात्मक राजकारणामुळे महाराष्ट्रातील राजकीय गणितं कशी बदलवणार याबाबत तुमची मतं नेमकी काय हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.